नमस्कार मित्रमंडळी, पुन्हा एकदा यूट्यूबला बॅक. इथं आमचं ट्रॅक्टर भरायचं चालू आहे. लय दिवसात आज व्हिडिओ बनवायची इच्छा झाली म्हणून हे एक काहीतरी आपलं बनवायचा म्हणून बनवायला लागलोय. काय इकडं वातावरण आहे, निवांत सावलीला बसून आपण बघायचं. इथं मी बसलोय बघा, इथे बसलोय बघा मी निवांत आपला. मला काही काम नाही, धंदा नाही, काय नाही. इकडे आमची भरणी चालू आहे. आपलं ड्रायव्हरांचं काम चांगलं आहे खरं, निवांत बसायचं, झोपायचं कुठं पण. हे बघा इथं कसं एकदम मजेत आरामशीर. 2 दिवसात आमच्या गावची यात्रा पण आहे वांगीची, तर तुम्ही यात्रेला या सगळी. 16-17 तारखेला निवांत झोपून राहायचं आपण, लय लोड घ्यायचं नाही. इकडे ट्रॅक्टर बघा भरायचं चालू आहे. एक जण आपल्या टुरिस्ट ड्रायव्हर आहे, ते चालवते ट्रॅक्टर, त्याला काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित चालवते, त्याला जमते चालवायला, काही विषय नाही तसा. आपण आपलं निवांत राहायचं, लय लोड घ्यायचा नाही. भरायची वेळ बाहेर काढायचं जायचं तेवढंच काम, बाकी टाईम निवांत. जायला 1 तास 1.5 तास तेवढाच आपल्याला कामाचा वेळ, नंतर काही वेळ नाही. चला नंतर भेटू आपण.